हाय गाईज, तर कसे आहेत सगळे? दोन दिवसाच्या पावसानंतर फायनली आज पावसाने सुट्टी दिलेली आहे आणि आज वातावरण एक नंबर असं वातावरण झालेलं आहे. आणि दोन दिवसाच्या पावसाने हा राडा झाला आहे ना खूप असा. सगळे कंटिन्यू वल्ल्यात जित्राबांनी राहायचं म्हणलं ना तर त्यांना नख्यांना जखमा होणं, परत असे खूप आजार लागत आहेत आणि ते कळून सुद्धा येत नाही. फायनली त्याला गोटा क्लीन करूया. तर गाईज आपला आता गोटा साफ करून झाला आहे. काय होतं ना, पावसाळ्यात हे ना गुरांना चोवीस तास पाण्यात उभं राहावं लागतं, राहावं लागतं, सहवास करावा लागतो. त्यामुळं त्यांच्या नख्यांना आणि पायाला खूप वेदना होतात. आपल्याला कसं चिखल्या होतात तसं पण गायांना पण त्या प्रमाणात जखमा होत असतात. आणि आपल्याला तरी कळत की बुवा जखमावरती काहीतरी लावलं पाहिजे, तसं गायांचं कळून येत नाही. आपण आज गुरं आहे ना बाहेर सोडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे आपला परिसर खूप असा. ते आपली राणी, राणी कस काय राणी, राणी निवळ घोडा आहे, घोडा आपला. पाहू शकता भावांनो, असा राडा झाला होता. त्यामुळे आज खाद्य आलं ते डायरेक्ट बाहेरच पांगून टाकलं. आणि आपल्या इथं आपण हे आर्टिफिशियल बनवलेलं गार्डन आहे गायांसाठी, कारण की काल खाद्य आणलं होतं ते डायरेक्ट आपल्या कंपाऊंडमध्येच पांगून दिलं. बंगल्याच्या आवारात डायरेक्ट पांगून आपले आता त्या गाया खात आहेत ते मस्तपैकी सपाटीला पांगून दिलं. हे आपल्या शेळ्यांसाठी बनवलेलं प्रशस्त असं शेड आहे. त्यात आपल्या राण्या बसलेल्या आहेत. बघा तुम्ही काय चाललंय बाई. हे राणी काय करती? तर आपल्याकडे सगळे बघू राहिले आहे का. हाय करो सब, सब हाय करो. आपल्या शेळ्यांसाठी केलेलं आपण हे शेळ्यांसाठी शेड आहे. आणि ही आपली राणी आहे <coughs> सगुणा. हे सगुणा, सगुण लय गुणाची आहे. दोन वर्षे झाली तरी अजून पेती गायला जाऊन, त्यामुळे तिला सेपरेट ठेवलेलं आहे. चला आपण तिला सोडून बघूया की काय करते ती. चल सगुणा ये बाहेर. हो हो, सावका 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 सगुणा. सगुणा बघा का आता निघाली. हे हे हल्ले हल्ले फ्री ये. ही आपली सगुणा. ही सगुणा एखाद्या घोड्याला सुद्धा मागं पाडून अशी आपली सगुणा आहे. आणि हे आपले शेळी तुम्ही पाहू शकता. आता एक गंमत तुम्हाला गंमत हा. बघा बघा बघा, सुलतान उठला आपला सुलतान सुलतान. आपण गोठ्यात आलो ना, सुलतान लगेच आपल्याकडे येतो. सुलतान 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 आगा आज आजा सुलतान. हा सुलतान आणि आज सुलतान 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 आज व्यस्त आहे. सुलतान सुलतान. तर भावांनो, ही आपल्या शेळ्या आहे. हे नन्हे मुन्ने आपले आत्ता पैदा झालेली आहे. हे त्याला काय पडलं त्याला? हे या बस या बस या बस. हे सुलतान आहे. हे सुलतान, हे आपले नन्हे मुन्ने आत्ताचे लेटेस्ट मधले. हे आपला सुलतान कसा आहे सुलतान? आणि हे नवीन नन्हे मुन्ने पावसाने ही अख्खी कपाळ शेळ्यांचे. पावसामुळे शेळ्यांचे खूप हाल होते, कारण की वल्ल खाद्य खात नाही जास्त करून, त्यामुळं शेळ्यांचे पावसाळ्यात खूप हाल होत असतात. आता तुम्ही पाहू शकता की खाली हे जे चारा पडलाय ना, तो त्यांनी वाढला आहे म्हणून खाल्लेला नाही. नाही तर इतर वेळेस जर पाऊस नसला ना तर असं काही खाद्यविद्य खाली पडत नाही. शक्यतो हे पाऊस आहे ना जवळ त्यांची खूप हाल होती. आपण ऑप्शनल म्हणून मोरघास बनवलेला आहे शेळ्यांसाठी. आणि शेळ्यांचं फेवरेट खाद्य काय असेल तर ते मोरघास. का आपला सुलतान ए सुलतान बच्चे कैसा है तू? हे आपला सुलतान आहे. त्याची हाईट एवढी आहे की मला सुद्धा भीती वाटत ते सुलतानची. आपल्या एवढ्या हाईट आहे. आता तुम्हाला दाखवतो. Check it guys. सुलतान चल कम here, इधर से सुलतान सुलतान चल चल चल, आजा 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 आजा, ऊपर आजा ऊपर आजा ऊपर आ.
सुलतान चल चल ऊपर आ ऊपर आ ऊपर आ, आजा ऊपर. ओके गाईस, तर बघा आता ये सुलतान, आपला सुलतान हे कसं आहे. ए सुलतान थांब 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 थांब. उगून आली, फार उगून आली, कारण की वाटलं नव्हतं पाऊस एवढा कमी सरस येईल. त्यामुळं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आप असं नाही की आपलंच झालं आहे म्हणून, सगळ्यांचं तिथं आमची वस्ती असेल किंवा गावात असेल, खूप लोकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे हे पावसामुळं.